नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या आपण पाहतो आहे की महिना तर मे चालू आहे, पण वातावरण मात्र जुलै ऑगस्ट प्रमाणे झालेलं आहे. पाऊस पडतो आहे, वातावरण कधी थंड होत आहे, कधी खूप जास्त दमट होत आहे, कधी उष्णताही वाढते आहे आणि या काळामध्ये मुलांना जपणं हे एक चॅलेंजिंग टास्क बनलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही अशा छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स शेअर करणार आहे की ज्या टिप्स तुम्हाला या बदलत्या वातावरणामध्ये सुद्धा मुलांना निरोगी आणि स्वस्थ ठेवण्यासाठी खूप जास्त कामी येणार आहेत. कोणत्या अशा टिप्स आहेत हे जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या टॉपिककडे. वातावरणामध्ये सतत होत असलेला हा जो काही बदल आहे यामुळे हवेतला दूषितपणा वाढतो, शिवाय तापमानामध्ये सुद्धा सडन चेंज होतो, ज्या कारणामुळे लहान मुलं किंवा लहान बाळं लवकर आजारी पडतात, कारण ऑलरेडी त्यांची जी immunity आहे किंवा रोगप्रतिकारक शक्ती आहे ही कमी असते आणि अशा या व्हायरसेसमुळे, दूषितपणामुळे किंवा तापमानामध्ये होत असलेल्या सडन चेंजमुळे मुलं हे आजारी पडण्याचे चान्सेस हे जास्त वाढतात. अशा वेळी पालकांनी थोडं जास्त सतर्क राहून काही छोट्या छोट्या टिप्स फॉलो करणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे बाळाच्या ड्रेसिंगच्या बद्दल किंवा बाळाचे जे काही कपडे आहेत हे तुम्हाला वातावरणानुसार ठेवणं गरजेचं आहे. जर बाहेर खूप जास्त थंड हवा चालू असेल किंवा वातावरण थोडंसं गार झालं असेल तर अशा वेळी लहान बाळाचे किंवा लहान मुलांचे हात, पाय, छाती किंवा कान हे थंड पडणार नाहीत याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. त्यासाठी लहान बाळांसाठी तुम्ही उबदार कपडे घालू शकता, पायामध्ये मोजे घालू शकता किंवा सॉक्स हातामध्ये घालू शकता, बाळाला टोपी घालू शकता. पण या उलट जर बाहेर वातावरण दमट असेल तर त्यावेळी मात्र बाळाला सैलसर आणि कॉटनचे कपडे घालणं गरजेचं आहे. हे कपडे ब्रिदेबल असतील तर मुलांना जास्त कम्फर्टेबल वाटायला मदत होते, बाळाच्या शरीराचं तापमान हे अनावश्यकपणे वाढत नाही. शिवाय जेव्हा वातावरणामध्ये असा सडन चेंज होतो तर त्यावेळी सुद्धा मुलांच्या शरीराचं तापमान अचानकपणे बदलणार नाही याची काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. बाहेर वातावरण काहीही असू द्या, परंतु बाळाचं जे बॉडी टेम्परेचर आहे हे रेग्युलेट राहत असेल, नियंत्रित राहत असेल तर त्यावेळी मुलं आजारी पडण्याचे चान्सेस किंवा मुलांना सर्दी, कफ, खोकला, ताप येण्याचे चान्सेस हे खूप जास्त कमी होतात. तर या गोष्टीची तुम्हाला दक्षता घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचा आहार. लक्षात घ्या, या बदलत्या वातावरणामध्ये मुलांची भूक सुद्धा कमी जास्त होत असते आणि त्यानुसार मुलांचा आहार हा योग्य तो असणं गरजेचं आहे. जे बाळ खूप लहान आहे म्हणजे फक्त आणि फक्त आईचं दूध पितं आहे, अशा बाळाला तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं स्तनपान करत राहायचं आहे, कारण आईच्या दुधामध्ये खूप साऱ्या अँटीबॉडीज असतात की ज्या बाळाला जर पुरेशा प्रमाणामध्ये मिळत असतील तर मुलांची immunity बूस्ट व्हायला मदत होते, बाळ हे निरोगी राहते. ज्या बाळाने सॉलिड सुरू केलेलं आहे अशा बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला थोडे का असेना परंतु सकस, पौष्टिक, कॅलरीनी भरपूर असणारे जे पदार्थ आहेत त्यांचा समावेश करायचा आहे, ज्यामुळे बाळाने जरी थोडं खाल्लं असेल तरी सुद्धा बाळाला तेवढी ताकद मिळेल, ऊर्जा मिळेल आणि बाळाची immunity बूस्ट व्हायला मदत होईल. या दरम्यान तुम्हाला जास्तीत जास्त मुलांच्या आहारामध्ये पाणी आणि लिक्विड डाएटचा भरपूर समावेश करायचा आहे. कोणत्याही कारणामुळे बाळ जर डिहायड्रेट होत असेल तर त्यावेळी बाळाच्या रोगप्रतिकारक शक्तीवरती अतिरिक्त ताण येतो आणि मग मुलांना हे जे छोटे मोठे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत हे होण्याचा धोका हा दुपटीने वाढतो. या अगोदर चॅनलवरती आपण मुलांच्या एजनुसार डाएट चार्ट सुद्धा पोस्ट केलेले आहे, तुम्ही ते चेक करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर पूर्ण महिन्याचा डाएट चार्ट डिटेलमध्ये फूड ऑप्शन सहित माहित असेल तर हे सर्व डाएट चार्ट आपल्या वेबसाईट balvishwamarathi.com वरती सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही तिथून ते डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये बाळाची immunity नॅचरली वाढवणारे जे पदार्थ आहेत त्यांचा समावेश करायचा आहे. अर्थातच जे बाळ 6 महिन्यापेक्षा लहान आहे अशा बाळाला आईच्या दुधाव्यतिरिक्त कोणताही पदार्थ देणं गरजेचं नाही, तेच बाळासाठी एक बेस्ट immunity बूस्टर असं टॉनिक आहे. जे बाळ 6 महिन्यापेक्षा मोठं आहे अशा बाळाला मात्र तुम्हाला आहारामध्ये काही असे घटक द्यायचे आहेत की ज्यामुळे बाळाची ऊर्जाही वाढेल आणि immunity ही बूस्ट होईल. तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये काढा असेल किंवा आल्याचा ज्यूस आहे, तुळशीची पानं किंवा तुळशीचा काढा आहे किंवा आणखी ओवा असेल किंवा जिरे आहेत, हळद आहे, हळदीचं दूध आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऍड करत राहायच्या आहेत. लक्षात घ्या, बाळाला सर्दी होण्याची तुम्हाला वाट पाहत राहायची नाही. सर्दी होऊ नये यासाठी जरी सर्दी नसेल तरी सुद्धा हे सगळे जे पदार्थ आहेत हे अल्टरनेट डे बाळाला देत राहायचे आहेत. शिवाय जरी बाळाच्या छातीमध्ये घरघर वाटत नसेल, कफ नसेल तरी सुद्धा बाळाला अधूनमधून वाफ द्यायची आहे. मग ही वाफ तुम्ही ओव्याची वाफ देऊ शकता किंवा ओवा आणि लसूण एकत्रित गरम करून किंवा मीठ गरम करून एका पुरचुंडीमध्ये बांधून त्यांनी बाळाची छाती, पाठ, तळहात, तळपाय हे शेकू शकता. यामुळे सर्दी होण्याचे चान्सेस अगदी ना बरोबर होतात. आणि शिवाय या दरम्यान तुम्हाला बाळाला कोमट पाणी देणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या जे काही बदलतं वातावरण आहे, ऊन आहे किंवा कधी दमटपणा वाढतो आहे, पाऊस पडून जातो आहे, तर अशा दरम्यान वातावरणामधला दूषितपणा हा खूप जास्त वाढलेला असतो आणि म्हणूनच या दरम्यान डास, माशा किंवा किडे यांचा प्रादुर्भाव सुद्धा थोडा जास्त दिसून येतो. या सगळ्यांपासून आपल्या मुलांना प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्ही योग्य त्या साधनांचा वापर करू शकता, जसं की फॅब्रिक रोल ऑन तुम्ही वापरू शकता, मॉस्किटो नेट तुम्ही वापरू शकता, तुम्ही घरामध्ये धूप लावू शकता. हा धूप तुम्ही नॉर्मल जो मार्केटमध्ये धूप मिळतो तेही वापरू शकता, कापराचा धूप करू शकता किंवा जे काही लिंबाची पानं आहेत तर त्याचाही धूप तुम्ही करू शकता. यामुळे वातावरणातला दूषितपणाही कमी होईल, वातावरण फ्रेश होईल, शिवाय डास, माशा किंवा किडेही येणार नाहीत.
तर या गोष्टीचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. सगळ्यात शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही मुलांचे पेंडिंग वॅक्सिन्स आहेत तर ते तुम्हाला लवकरात लवकर लावून घ्यायचे आहेत. शिवाय जी मुलं मोठी आहेत अशा मुलांना गेल्या 6 महिन्यामध्ये जर तुम्ही इन्फ्लुएन्झा वॅक्सिन दिलं नसेल तर ते सुद्धा जेवढ्या लवकर तुम्हाला देता येईल तेवढ्या लवकर द्यायचं आहे. कारण बदलत्या वातावरणामध्ये मुलांना निरोगी ठेवण्यासाठी हे सगळे जे काही व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, विशेषतः सर्दी, ताप, खोकला आहे, यापासून मुलांना दूर ठेवण्यासाठी इन्फ्लुएन्झा वॅक्सिन हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. कोणतंही पेंडिंग राहिलेलं वॅक्सिन असेल तर ते लवकरात लवकर तुम्हाला मुलांना देऊन घ्यायचं आहे, कारण याच वॅक्सिनमुळे मुलांची immunity ही अधिक पद्धतीने बूस्ट व्हायला मदत होते, मुलं हे जास्त निरोगी राहतात. तर या 5 गोष्टींची काळजी जर तुम्ही या बदलत्या वातावरणामध्ये घेत असाल तरी ऋतू कोणताही असू द्या, बाहेर तापमान कसंही असू द्या किंवा वातावरण कितीही दूषित होऊ द्या, मुलांना त्याचा त्रास होणार नाही. आपलं मूल नेहमी निरोगी आणि फ्रेश राहायला, आनंदी राहायला मदत होईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.